मारून, इतकं सैन्य मारून मला या राज्यामध्ये रस नाही, मला हे राज्य नको आहे, असे राज्य नको आहे, मला जगण्यामध्ये इच्छा नाही, मी निराश आहे. त्यावेळेस भगवान परमात्माने धर्मराजाच्या खांद्यावर हात ठेवला आणि धर्मा शांत असे म्हणून बाहेर आणले आणि धर्मराजाला भीष्माचार्याकडे घेऊन गेले. भीष्माचार्य मृत्यूशय्येवर होते. त्यांची एकच इच्छा होती, ज्यावेळेस माझा प्राण ज्योत मालवेल त्यावेळेस भगवान परमात्मा माझ्या समोर असले पाहिजे. आणि धर्मराजा धर्मराजाला घेऊन ते भीष्माचार्याकडे गेले. धर्मराजाने भीष्माचार्या भीष्माचार्याने धर्मराजाला श्लोकामध्ये उपदेश सांगितला, राजनीतीचा उपदेश सांगितला आणि धर्मराजाला शांत केलं आणि भगवान परमात्माच्या पायामध्ये लीन झाले. भगवंत फक्त कुंतीने थांब म्हणल्यामुळे थांबले नव्हते किंवा धर्माने थांब म्हणल्यामुळे थांबले नव्हते, भगवंत भीष्माचार्यासाठी थांबले होते. आणि हे सर्व कार्य झाल्यानंतर भगवंत वृंदावन इकडे गेले. वृंदावनला गेल्यानंतर काही दिवसाने इकडे उत्तरेला मुलगा झाला आणि भगवान परमात्माला निरोप गेला. उत्तरेच्या मुलाचं नामकरण होतं. भगवंत आले आणि ब्राह्मणाने स्वस्ती वाचन केलं. उत्तरेच्या मुलाचं नाव ठेवलं विष्णुरात असं उत्तरेच्या मुलाचं नाव ठेवलं. ते बाळ इतकं गोंडस होतं, प्रत्येकाच्या हातावर ते बाळ देत होते, विष्णुरात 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 असं प्रत्येकाच्या हातावर देऊन नामकरण करत होते. पण ते बाळ इतकं गंभीर धीर गंभीर होतं की बिलकुल हसत नव्हतं आणि खेळतही नव्हतं. आणि असे करत असताना कृष्ण परमात्माच्या हातामध्ये ते बाळ गेलं. तेव्हा ते बाळ हसलं आणि खेळू लागलं, कारण ते प्रत्येकाच्या चेहऱ्याचं परीक्षण करत होतं. माझ्या आईच्या गर्भामध्ये माझं रक्षण कोण केलंय? आणि भगवान परमात्माच्या हातात आल्याबरोबर ते बाळ हसू लागलं. सर्वांना आश्चर्य वाटलं आणि त्या बाळाचं नाव परीक्षित हे ठेवलं. बोलो परी.